सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि या जागतिक महिला दिवशी महिला आपल्या घरामध्ये चूल आणि मूल इथपर्यंतच न थांबता आज अवकाशात उंच गगन भरारी घेतलेली आहे. या पृथ्वीतलावर जेही कार्य आहे, असं एक कोणतंच कार्य नाही की त्या कार्यामध्ये स्त्रीचा यशाचा सगळ्यात मोठा वाटा नाही. तर या दिवशी कुठेतरी या पृथ्वीतलावर या गीताच्या माध्यमातून जी गरज आहे ती गरज या गीताच्या माध्यमातून आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करतो. तर आपण ऐकावं ही जी कविता आहे, आपल्या या महाराष्ट्राचे अधिकारी आहेत भरत आंधळे साहेब, त्यांनी कविता लिहिलेली होती. त्यांची कविता, त्यातले काही शब्द आणि माझे शब्द मिळून ते गीत तयार केलेलं आहे. तर ते सादर करतो आपल्या पुढे. मागच्या वर्षी कावेरीने गाणं म्हटलं होतं. लेकासाठी हुंड्यापायी छळते सारे, वंशाच्या दिव्यासाठी जीव माझा घेते, अशी ही अंधश्रद्धा या समाजातील दूर नेऊन टाका तुम्ही. तू जसे पाहिले जग मलाही पाहू दे, नको ग आई मारू मला हा जन्म घेऊ दे. तू जसे पाहिले जग मलाही पाहू दे, नको ग आई मारू मला हा जन्म घेऊ दे. मुलगी वाचवा, लेक वाचवा, लेक वाचवा, देश वाचवा. आणि त्या मुलीची जी आर्त आहे, म्हणजे एक एक शब्द खरोखरच खूप छान लिहिला आहे. परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, त्याच्या जागी तू आहेस कसे कळत नाही. परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, त्याच्या जागी तू आहेस कसे कळत नाही. ताई सव्वे माझे मला आनंदाने नाहू दे, तू जसे पाहिले जग कसे हे मलाही पाहू दे. आई आई, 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 माझी आई, माझी आई, तू जसे पाहिले जग मलाही पाहू दे, नको ग आई मारू मला हा जन्म घेऊ दे. ते आतलं बाळ त्या आईला सांगते, गर्भातलं, तू बहीण, तू कन्या, तू एक स्त्री आहे, काल जिथे तू होती आज मी तिथे आहे. तू बहीण, तू कन्या, तू एक स्त्री आहे, काल जिथे तू होती आज मी तिथे आहे. तू जसे विणले नाते मलाही विणू दे, नको ग आई मारू मला हा जन्म घेऊ दे. आई, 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 माझी आई, तू जसे पाहिले जग मलाही पाहू दे, नको ग आई मारू मला हा जन्म घेऊ दे. मुलगी वाचवा, लेक वाचवा, लेक वाचवा, देश वाचवा. धन्यवाद. आणि खरोखरच आज